आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकासंदर्भात गंगाखेड विधानसभा जिल्हा परभणी पालम शहरामध्ये शिवसेना यांची पदाधिकारी व कार्यकर्ता मेळावा संपन्न. परभणी जिल्ह्याचे शिवसेना जिल्हाप्रमुख माधवराव कदम आयोजित कार्यकर्ता मेळाव्यास कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माननीय खासदार रवींद्रजी वायकर हे होते. तर प्रमुख उपस्थितीमध्ये सुरेशजी जाधव, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख परभणी, हरिभाऊ लहाने, शिवसेना जिल्हा समन्वय परभणी, भास्करराव लंगोटे सहसंपर्क परभणी, जनाबाई मुंडे महिला शिवसेना जिल्हाप्रमुख परभणी, गीताबाई सूर्यवंशी महिला जिल्हाप्रमुख परभणी, दीपक टेंगसे, एकनाथ लोखंडे, चंद्रकांत सूर्यवंशी, शिवाजी शिंदे, प्रकाश कराळे, भाऊसाहेब पौळ, रमेश सातपुते, अलका तमखाने, कौशल्य पाटील, अर्चना वाळवंटे, विशाल किरडे, काशीनाथ रोकडे, ज्योती भुतडा, ज्योती वाघमारे, विशाल गिरी, संदीप चाळक, सागर सौराते यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना कार्यकर्ता मेळावा संपन्न. शिवसेना कार्यकर्ता मेळाव्याचे प्रास्ताविक शिवसेना परभणी जिल्हाप्रमुख माधवराव कदम यांनी केले. प्रास्ताविकमध्ये बोलताना म्हणाले की, गंगाखेड विधानसभा रचना विधानसभेचे 3 तालुके पूर्णा, पालम, गंगाखेड मतदाराचे असून तेथील मतदार शिवसैनिक असून हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. त्यामुळे हा मतदारसंघ धनुष्यबाणाला देण्यात यावा अशी इच्छा खासदार यांनी व्यक्त केली. तर आम्ही ही विधानसभा कुठल्याही उमेदवारांना चालेल, आम्ही त्या उमेदवारास निश्चित निवडून आणू असेही ते म्हणाले. महिला जिल्हा अध्यक्ष बोलताना म्हणाल्या की, लाडकी बहीण योजना ही राबवून तत्काळ निधीही दिला, त्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे करावं तितकं कौतुक कमीच आहे व प्रत्येक जनसामान्यापर्यंत योजनेचा लाभ मिळाला पाहिजे असेही त्या म्हणाल्या. तर मुंबई खासदार तथा गंगाखेड विधानसभेचे पर्यवेक्षक म्हणून आलेले रवींद्रजी वायकर कार्यकर्ता मेळाव्यासंबंधित बोलताना म्हणाले की, कार्यकर्ता हा शिवसेनेचा माणूस निवडून आला तर निश्चितच आपले काम हक्काने करून घेता येईल आणि आपली कामे होतात. त्यामुळे आपला हा जनसमुदाय पाहून मी निश्चितच प्रयत्न करेल. हा विधानसभा मतदारसंघ निश्चित धनुष्यबाण शिवसेनेला सोडवण्याचा प्रयत्न करेल व मतदान प्रक्रियेमध्ये प्रचारासाठी सुद्धा निश्चित येईल असेही कार्यकर्ता आश्वासित केले. तर देशातील औंढा नागनाथ देवस्थान या ठिकाणी स्वच्छतेसाठी ते बोलताना म्हणाले, तर प्रत्येक कार्यकर्त्यांनी तळागाळात जाऊन काम करून उतरून करा असेही ते कार्यकर्ता मेळाव्यामध्ये संबोधित करत होते.
वेळ नाहीये त्या कार्यक्रमात साहेबांना. आजच्या कार्यक्रमाचं आयोजन म्हणजे गंगाखेड विधानसभेसाठी पुढे होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आदरणीय वायकर साहेब आपल्या गंगाखेड मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आलेले आहेत. साहेब आपल्याला थोडक्यात गंगाखेड मतदारसंघाचे आमदार पूर्ण परभणी जिल्ह्याचा अभ्यास आहे, कारण आदरणीय साहेब जिल्ह्याचे संपर्क प्रमुख होते. गंगाखेड मतदारसंघामध्ये साहेब 3 तालुके आहेत, पालम, पूर्णा आणि गंगाखेड. तिन्ही तालुक्यामध्ये साहेब 2009ला हा गंगाखेड मतदारसंघ 2009 पर्यंत आरक्षित होता. त्याच्यानंतर आरक्षण झाल्यानंतर इथं अपक्ष म्हणून तुमचे उमेदवार निवडून आले. 2014ला आपल्या शिवसेना पक्षातर्फे आदरणीय शिवाजी दळणर सर यांना उमेदवार दिली धनुष्यबाणातर्फे. तेव्हा साहेब आपल्याला माहीत आहे, आपण होता तिथे, तर मतदारसंघामध्ये शेवटच्या क्षणी मोठी आघाडी सगळी तुटल्यामुळे शेवटच्या क्षणी दळणर सरांना मतदारसंघातल्या साहेब दळणर सरांना 45,000 मतं दिली. लास्ट 2019 मध्ये शिवसेना धनुष्यबाणातर्फे आपला उमेदवार उभा होता. त्यांना थोडं कमी क्षमतेचा उमेदवार असल्यामुळे साहेब इथं 65,000 मतं त्या उमेदवाराला मिळाली. मी आपल्या माध्यमातून सर्व शिवसैनिकांना साहेब आमच्या मतदारसंघातील एवढीच विनंती आहे की हा मतदारसंघ 2024 मध्ये शिवसेना धनुष्यबाणाला सोडून घ्यावा आणि इथे आपण आदरणीय शिंदे साहेबांना आमची एक विनंती आहे की आपण साहेबांना सांगावे की इथं धनुष्यबाणाचा कुठलाही उमेदवार द्या, आम्ही त्यांना तन मन धनाने निवडून आणण्याचा प्रयत्न करू. एवढंच साहेब आपल्याला विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत. आणि
त्यांच्या विचारावर चालणारे आपल्या महाराष्ट्राचे लाडके लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब या ठिकाणी त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आपण त्यांचं कौतुक करत बसलो तर आपल्याला दिवस पण पुरायचा नाही. सर्वांना हे नेतृत्व माहीत आहे, तरी पण आज या ठिकाणी मी त्यांना असं त्यांच्याबद्दल असं सांगू इच्छितो की साहेबाचे जे काही काम आहे, जे काही योजना आहे, ह्या खूप यशस्वी आणि चांगल्या प्रकारे जेणेकरून जे जनसामान्य आहे, जे सामान्य लोकांपर्यंत त्याचा लाभ भेटला पाहिजे आणि सामान्य लोकांचं कल्याण झालं पाहिजे, ह्या हेतूने त्यांनी योजना काढलेल्या आहेत. जशा की शेतकऱ्याच्या आणि महिला भगिनींना त्यांनी सक्षम करण्याचा हा तर त्यांनी विचार खूपच मनामध्ये घेतला आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी महिलांसाठी खूप साऱ्या योजना केल्या. त्यामध्ये आपली लाडकी बहीण योजना ही योजना तर खूपच सफल झाली आहे. त्या योजनेसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. लाडकी बहीण म्हणजे मुख्यमंत्री साहेबाची खरंच लाडकी बहीण या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पूर्ण बहिणी मुख्यमंत्री साहेबाच्या लाडक्या झालेल्या आहेत आणि ह्या लाडक्या बहिणींनी साहेबांच्या नेहमी पाठीशी उभं राहावं एवढीच माझी इच्छा आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला जो काही आहे मुख्यमंत्री साहेबांतर्फे देणार आहोत ते स्वीकारावा आणि या ठिकाणी तुम्ही उपस्थित झाला त्याबद्दल मी खूप खूप तुमचे आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे बघा, खोबऱ्याचा हार घालतात आणि निघून जातात. बोललो की नाही मी? धन्यवाद सर. आणि ते वाटायला सांगितलं सर्वांना. प्रमुखांनी, आमच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी मागणी केलेली आहे, नक्कीच याच्याबद्दल विचार केला जाईल, मागणी केली जाईल.
आपले कार्यकर्ते नाराज आहेत आमदार साहेब.
ते पण दिसलं मला आता ना, म्हणूनच तो सोडून यायचा आहे. बोला,
रामगिरी महाराजाबद्दल आपल्या पक्षाची भूमिका काय?
कसली?
रामगिरी महाराजांच्या वक्तव्याबद्दल आपल्या पक्षाची भूमिका काय?
नाही, मी अजून ऐकलेलं नाही, मी इकडे फिरतोच आहे, त्यामुळे मला माहित नाही काय बोलले.
काय बेळगावमध्ये आज आपण लाडक्या बहिणींना भेटायला आला होता.
नाही, मी हो नक्कीच. मी कालही रात्री 10:30 वाजता लाडक्या बहिणींना भेटलो आणि त्यांनी माझं उत्स्फूर्त स्वागत केलं. माझं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं केलं. ॲक्च्युली त्यांची ती कल्पना होती, त्यांनी अंमलात आणली आणि 2 महिन्यापूर्वी सांगितल्यानंतर 2 हप्ते ताबडतोब त्यांच्या 15 ऑगस्ट आणि त्या दिवसाला ते आलेले आहेत. त्यामुळे त्या महिला खुश देखील झाल्या. कारण आता गावची एखादी भगिनी असेल, काय कोणाकडे नवऱ्याकडे जरी मागितलं, शेतकरी असेल तर काय 1000-2000 रुपये तो देणार नाही आहे असं. आणि त्यांना देखील काहीतरी आज घ्यावं, वाटावं, मुलांना द्यावं असं वाटतं. त्यामुळे त्या अत्यंत खुश आहे.
शेतकऱ्यांसाठी जे पॅकेज आहे मिळाले?
नक्की नक्की शेतकऱ्यांसाठी देखील मेन जय जवान जय किसान हा देशाचाच नारा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न हे मार्गी लावणे आमचं कर्तव्यच आहे.
काय आवाहन करणार लोकांना, कार्यकर्त्यांना?
कार्यकर्त्यांना एक तर करणार आहे की आपण आपले पाय जमिनीवर असले पाहिजे प्रामुख्याने, आणि तुमच्या मनामध्ये सहानुभूती असली पाहिजे. लोकांना सहानुभूतीने याचं काम करा. निवडून आलो काय आणि नाही आलो काय, पण लोकांमध्ये मिसळून काम करून त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होणं हे प्रामुख्याने महत्त्वाचं.